भाजप सांगली जिल्हाध्यक्षपदी नुकतीच निवड झालेले सम्राटबाबा महाडीक यांनी वाळवा येथे पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या समाधीस्थळी पुष्पहार अर्पण करत दर्शन घेतलं आणि अभिवादन केलं. त्यांच्या या सन्मानपर भेटीनं राजकीय वर्तुळात सकारात्मक चर्चेला उधाण आलं आहे. याप्रसंगी शिवसेना इस्लामपूर विधानसभा प्रभारी गौरवभाऊ नायकवडी यांनी स्वतः पुढे येऊन सम्राटबाबांचा सन्मान केला व त्यांना शुभेच्छा देत राजकीय पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सौहार्दपूर्ण वातावरणात एकोप्याचा संदेश दिला गेला. या कार्यक्रमाला नंदू पाटील, पिंटू माळी, डॉक्टर राजेंद्र मुळीक, इसाक भैया वलांडकर, उमेश भैया घोरपडे, सनी अहिर यांचीही विशेष उपस्थिती होती. सम्राटबाबांच्या या साधेपणाच्या आणि संस्कारित राजकारणाच्या शैलीला स्थानिक कार्यकर्त्यांनी भरभरून दाद दिली. या भेटीने फक्त भाजपच नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा संचारली आहे हे निश्चित. मराठी S न्यूजसाठी वाळव्याहून किशोर जासूद.